नमस्कार. आज कथांजली घेऊन येत आहे एक नवीन कथा, जिचे नाव आहे विषारी चॉकलेटचे रहस्य. कथेच्या लेखिका कल्याणी देशपांडे, अभिवाचन आहे वंदना घाणेकर. चला तर मग करूया कथेला सुरुवात. विषारी चॉकलेटचे रहस्य. ट्रिंग ट्रिंग. माझ्या गुप्तहेरतेच्या कामगिरीचे निरोप येणारा फोन वाजला. हॅलो, गुप्तहेर राघव बोलतोय. गुप्तहेर राघव, लवकरात लवकर कुहू बीचवर ये, असं म्हणून इन्स्पेक्टर नाईकांनी फोन ठेवून दिला. इन्स्पेक्टर नाईकांची आणि माझी छान ट्युनिंग जमत असल्याने बऱ्याच केसेसमध्ये ते मला मदतीला बोलावून घ्यायचे. मी कुहू बीचवर पोचलो. इन्स्पेक्टर नाईक माझी वाट पाहत होते. काय झालं इन्स्पेक्टर नाईक? मी. इन्स्पेक्टर नाईक, हे बघ, ह्या निळ्या कारमध्ये एका मुलीचा बहुतेक विषारी चॉकलेट खाऊन मृत्यू झाला आहे. काय? विषारी चॉकलेट? फारच विचित्र. मी. कोणीतरी तिला मुद्दाम ते चॉकलेट दिलं असेल. इन्स्पेक्टर नाईक, हो, ही कदाचित खुनाची घटना असू शकते. पुढील चौकशीसाठी मला तिची कार आणि मृतदेह कसून तपासू द्या. मी मी गाडीजवळ पोहोचलो आणि मृतदेह, विषारी चॉकलेट आणि आतील तसेच कारच्या बाहेरील बाजूची काळजीपूर्वक पाहणी केली. तिची मान स्टेअरिंगवर टेकलेली होती. तिच्या तोंडातून फेस आलेला होता. शरीर निळसर पडलं होतं. ती प्रसिद्ध व्यावसायिक रणधीर जहागीरदार यांची मुलगी होती. तिचं नाव रिया आहे. काल रात्री अकरा वाजता आम्हाला तिची हरवल्याची तक्रार मिळाली, म्हणून आम्ही जी पी एसच्या सहाय्याने तिच्या फोनचे स्थान शोधून काढले आणि ती अशा अवस्थेत आढळली. इन्स्पेक्टर नाईक, तुम्ही तिच्या कुटुंबाला कळवलं का? मी. हो, नुकतीच माहिती दिली आहे. रुग्णवाहिका येत आहे. इन्स्पेक्टर नाईक. मी जागेचे निरीक्षण केले आणि माझ्या छोट्या डायरीत काही मुद्दे नोंदवले आणि तपासणीसाठी काही फोटोही घेतले आणि ड्रायव्हिंग सीटच्या विरुद्ध बाजूच्या दारात मला एक बारीक वस्तू सापडली, तीही मी तुर्तास माझ्याजवळ नीट ठेवून दिली. या सर्व प्रक्रिया पूर्ण केल्यावर मला कॉल करा. मला रणधीर जहागीरदार आणि कुटुंबाला काही प्रश्न विचारायचे आहेत. मी. ठीक आहे इन्स्पेक्टर नाईक. इन्स्पेक्टर नाईक यांनी जहागीरदारांच्या घरात त्यांची चौकशी करण्यासाठी मला बोलावले. नमस्कार श्री जहागीरदार, मी गुप्तहेर राघव कल्याणी या प्रकरणाचा तपास करत आहे. त्यासाठी मला तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांना काही प्रश्न विचारायचे आहेत. नमस्कार गुप्तहेर राघव कल्याणी, तुम्ही तुमची चौकशी सुरू करू शकता. श्री रणधीर जहागीरदार.
तुम्हाला माहीत आहे का की काल रिया घराबाहेर केव्हा निघाली होती? मी. ती संध्याकाळी सहा वाजता गेली होती. तिने आपल्या आईला सांगितले होते की ती आपल्या मित्रांसमवेत जात आहे आणि एका तासाच्या आत येईल. परंतु रात्री दहा नंतरही ती आली नाही. तेव्हा मी पोलिसांना फोन केला आणि तिच्या हरवल्याची तक्रार दाखल केली. श्री जहागीरदार जड आवाजात म्हणाले, कोणी तिला ब्लॅकमेल करत होतं का? किंवा कोणी तिच्या वाईटावर आहे याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का? मी विचारलं. नाही सर, मला असं वाटत नाही की कोणी तिला ब्लॅकमेल करत असेल, कारण तसं असतं तर तिने मला सांगितलं असतं. तिचा कोणी शत्रूही नव्हता. तिचे प्रत्येकाशी मैत्रीपूर्ण संबंध होते. श्री जहागीरदार. जहागीरदार साहेब, तुम्ही एक यशस्वी आणि श्रीमंत उद्योगपती आहात, त्यामुळे तुमचे अनेक शत्रू असू शकतात जे अशक्य नाही, बरोबर? हे कृत्य तुमच्या एखाद्या स्पर्धकाने किंवा हितशत्रूने केले असू शकते. तुम्हाला कोणावर संशय आहे का? मी. तुमचं बरोबर आहे गुप्तहेर राघव. माझे बरेच शत्रू आणि प्रतिस्पर्धी आहेत. त्यांच्यापैकी एखाद्याने हे केले असावे, परंतु या विशिष्ट शत्रूने हे केले असेल असा मी कसा काय अंदाज लावू शकेन? मला ते माहीत नाही. मला कोणावरही संशय नाही. ते तुमचे काम आहे. तेव्हा कृपया लवकरात लवकर माझ्या मुलीचा मारेकरी शोधा. रणधीर जहागीरदारांचे डोळे अश्रूंनी भरले होते. माफ करा श्री जहागीरदार, मी खरोखर तुम्हाला त्रास देऊ इच्छित नाही. एक शेवटचा प्रश्न सर, जर आपणास हरकत नसेल तर मी अधिक माहितीसाठी तुमच्या मुलीचा फोन माझ्याकडे ठेवू शकतो का? मी. नक्कीच श्री राघव जहागीरदार. त्यानंतर मी रियाच्या आईला काही प्रश्न विचारले. नमस्कार मॅडम, मी तुम्हाला फार त्रास देणार नाही. मला फक्त काही प्रश्न विचारायचे आहेत, जर आपल्याला हरकत नसेल तर. मी. नक्की डिटेक्टिव्ह राघव, कृपया विचारा. मी माझ्या माहितीनुसार नक्कीच उत्तर देईन. श्रीमती जहागीरदार. गेल्या काही दिवसापासून काही कारणास्तव रिया डिस्टर्ब असल्याचे आपल्याला आढळले का? मी विचारले. नाही, अजिबात नाही. ती एकदम ठीक होती. श्रीमती जहागीरदार. तिच्या जवळच्या मित्रमैत्रिणींची माहिती तुम्ही देऊ शकाल का? मी. मला सर्व मित्रमैत्रिणींचे नाव मा- नाही माहीत, पण बहुतेक वेळा तीन मित्र ऋतुजा, मोना आणि मोहन घरी यायचे. श्रीमती जहागीरदार. ओके मॅम, एक शेवटचा प्रश्न. रियाला कोणत्या ब्रँडचं चॉकलेट आवडत होते? मी. ती बहुतेक वेळा कॅडबो कंपनीचे चॉकलेट खात असे. श्रीमती जहागीरदार. ओके मॅम, सहकार्याबद्दल धन्यवाद. मी. तिथं श्री जहागीरदार यांची मोठी मुलगी आणि जावईसुद्धा उपस्थित होते. त्यांचीसुद्धा मी चौकशी केली, पण फारशी माहिती मिळाली नाही. मी त्यांच्या घरातून पोलीस स्टेशनला रवाना झालो. क्रमशः मी रियाचा फोन कसून तपासला तर त्यात तिचं आणि मोहनचं काही चॅट सापडले, ज्यामधून रिया आणि मोहन एकमेकांच्या खूप जवळ असल्याचे कळून येत होते. मी दुसऱ्या दिवशी रियाच्या कॉलेजमध्ये गेलो. तिथे मी तिच्या सर्व वर्गमित्रांची विचारपूस केली आणि रियाबद्दल काही प्रश्न विचारले. तिच्या वर्गातल्यांशी आणि तसेच तिच्या कॉलेजमधील सगळ्यांशी कशी वागणूक होती, त्याचप्रमाणे सगळ्यांची तिच्याशी कशी वागणूक होती, कोणी तिचा शत्रू होतं का, ह्याची इत्तमभूत चौकशी केली. महाविद्यालयीन कॅन्टीनमध्ये मी एकामागून एक ऋतुजा, मोना आणि मोहन यांना काही प्रश्न विचारले. बोल ऋतुजा, तुझ्या मैत्रिणीबद्दल तुला काही विशेष माहिती आहे? तिचं एवढ्यात कोणाशी भांडण वगैरे झालं होतं? काल ती संध्याकाळी कोणाला भेटायला जाणार होती? तू काही सांगू शकशील? मी. कॉलेजमध्ये असताना तर मी, मोना आणि रिया सोबतच असायचो, तेव्हा तर तिचं कोणाशी भांडण झालेलं आठवत नाही. तशी रिया खूप मोकळ्या स्वभावाची मुलगी होती. तिचं सगळ्यांशी पटायचं. ती एवढी श्रीमंत होती, पण तिच्या वागण्यात किंचितही गर्व नसायचा. ऋतुजा, रियाचा एखादा मित्र किंवा बॉयफ्रेंड होता का? मी. हो, म्हणजे रिया आणि मोहन एकमेकांना पसंत करत होते. बरेचदा ते एकत्र फिरायचे. काल संध्याकाळी मी तिला माझ्यासोबत बाहेर चलते का असं विचारण्यासाठी मेसेज केला, तेव्हा तिने ती मोहनला भेटायला जाणार आहे असा मला मेसेज करून कळवलं होतं. अच्छा, ठीक आहे ऋतुजा, तू आता जाऊ शकतेस. मी. त्यानंतर मी मोनाला काही प्रश्न विचारले. मोना, तुला काही माहिती आहे का, रिया एवढ्यात कधी टेन्स किंवा डिस्टर्ब वाटली का? नाही, तसं तर डिस्टर्ब होण्यासारखं काही कारण नव्हतं. फक्त आमच्या क्लासमध्ये जो विरज आहे त्याचं तिच्यावर एकतर्फी प्रेम होतं आणि तो मोहनशी काही ना काही खुसपट काढून भांडायचा, ज्यामुळे रियाला खूप मनस्ताप व्हायचा. मोना, अच्छा, बर. तुला काही माहिती आहे का की काल संध्याकाळी रिया कोणाला भेटणार होती? कारण घरात तिने तिच्या आईला मित्रमैत्रिणींसोबत फिरायला जातीये असं सांगितलं होतं. मी नाही, त्या बाबतीत मला काहीच माहिती नाही. कॉलेज झाल्यावर आम्ही आपापल्या घरी गेलो. त्यानंतर आज रिया गेल्याचीच बातमी मला समजली. मोना. त्यानंतर मी मोहनला काही प्रश्न विचारले. मोहन, तुझं आणि रियाचं एकमेकांवर प्रेम होतं हे मला कळलं. तू काल संध्याकाळी तिला बोलावलं हेही मला कळलं. त्या संदर्भात तू काही सांगू शकशील का? मी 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 नव्हतं बोलावलं. तुम्हाला कोणी सांगितलं? चुकीची माहिती मिळाली आहे तुम्हाला, मोहन गोंधळून म्हणाला. पण तिचं हे हुड हे सोशल मीडिया अकाउंट मी बघितलं. त्यात तिनं ऋतुजाला मला मोहिननं बोलवलंय म्हणून मी कुहू बीचवर त्याला भेटायला जातीये असा मेसेज केलाय. मग रिया खोटं का बोलेल? मी तिनं असं लिहिलं? कमाल आहे. पण आमचं भेटण्याचं तर काही ठरलं नव्हतं. मग तिनं असं का सांगितलं असावं? मोहनने मलाच प्रश्न विचारला. ते मी कसं काय सांगू शकेन? ते रियाला आणि तुलाच माहिती. रिया तर आता सांगू नाही शकणार. त्यामुळं तूच जे काही खरं आहे ते सांग आणि मोकळा हो. मी मी कशाला काही लपवू? जे काही आहे ते अगदी खरं सांगितलंय मी. मोहन, असं वीरबद्दल काही सांगू शकशील? वीर वीर रियावर एकतर्फी प्रेम करतो. तो थोडा भांडखोर आहे. रियाला तो आवडत नाही. मी आवडतो हे त्याला सहन होत नाही. तो नेहमी वाद घालत असतो. रियाला त्याचा राग येतो आणि त्याला माझा राग येतो. मोहन, आणि तुला तुला कोणाचा राग येतो? मी अचानक प्रश्न विचारला. मला मला कशाला कोणाचा राग येईल? मला वीरची दया येते. माझ्या एकदम प्रश्नाने मोहन गांगरून म्हणाला. बर, मला सांग, एवढ्यात रियाचं कोणाशी भांडण, बाचाबाची वगैरे काही झाली होती का? मी थोडा विचार करून मोहन म्हणाला, रियाचं तर नाही, पण माझं आणि वीरचं तुंबळ भांडण झालं होतं. रिया मध्ये पडली आणि आमचं भांडण थांबलं. नाही तर वीरजने माझा जीव घ्यायलाही कमी केलं नसतं. अच्छा, वीरज कुठं आहे? आज आला नाही का तो कॉलेजमध्ये? मी नाही, आमचं चार दिवसापूर्वी भांडण झालं आणि त्या दिवसापासून तो कॉलेजमध्ये आलाच नाही. मोहन, अच्छा, असं आहे तर प्रकरण, मी स्वतःशीच विचार करत म्हणालो. बर, तुझ्या मताने रियाचा घातपात कोणी केला असेल? मी काही सांगता येणार नाही. मोहन, का वीरजवर तुझा संशय नाही? मी, मला नाही वाटत तसं, कारण त्याचं प्रेम होतं तिच्यावर. तो कसा काय मारू शकेल तिला? शक्य नाही. दैव दुर्विलास पहा श्री राघव, ज्या रियासाठी आम्ही सतत भांडायचो ती न मला मिळाली न त्याला. मोहन हताशपणे म्हणाला. मला आश्चर्य वाटलं मोहन आणि वीरमधून आडवा विस्तव जात नव्हता तरीही मोहन वीरची गॅरंटी घेत होता. ठीक आहे मोहन, आता तू जा, पण काही वाटलं तर चौकशीसाठी मी तुला पुन्हा बोलावून घेईन. मी क्रमशः मी वीरजचा महाविद्यालयातून पत्ता घेतला व त्याच्या घरी गेलो. जाताना काही फळं घेऊन गेलो. तिथं मी पाहिलं की वीरज आजारी आहे व झोपलेला आहे. म्हणून मी त्याच्या आईला त्याच्या आजाराबद्दल विचारलं असता तिनं उत्तर दिलं की दोन तीन दिवसापासून वीर थंडी तापामुळे आजारी आहे. डॉक्टरांनी त्याला विश्रांती घेण्याचा सल्ला दिला आहे. जवळ जाऊन बघितलं तर त्याचं अंग थंड वाटत होतं. तर त्याची आई म्हणाली, आत्ताच ताप उतरलाय. ताप जरी नव्हता तरी तो आजारीच आहे याची मला खात्री पटली, कारण त्याचा चेहरा अशक्त वाटत होता. तसेच त्याचे डोळे खोल केलेले होते. त्यांचा निरोप घेऊन मी पोलीस स्टेशनला रवाना झालो, जिथं मी पुन्हा एकदा रियाचे सोशल मीडिया अकाउंट तिच्या फोनवर तपासले, जिथे मला रियाच्या हे ह्यूड सोशल मीडिया ॲप अकाउंटवर एक मेसेज दिसला. हे रिया, प्लीज आज कुहू बीचवर संध्याकाळी सात वाजता ये. मी तिथे आतुरतेने तुझी वाट पाहत आहे. लवकर ये. हा संदेश मोहनने पाठवला होता त्या दिवशीच ज्या दिवशी तिची हत्या झाली होती. हे वाचून मला धक्का बसला. म्हणजे मोहन चक्क खोटं बोलत होता. परत एकदा मी तो संदेश पूर्ण वाचला. त्यात सगळ्यात खाली रियाने मोहनला विचारलं होतं, मोहन, हा कुठला नंबर आहे तुझा? अगं, हा माझ्या मित्राचा नंबर आहे. माझा फोन चार्जिंगला आहे म्हणून त्याच्या फोनवरून मेसेज केला. त्यावर मोहनने हे असं लिहिलं होतं, अच्छा, येते मी बरोबर सात वाजता. रियाचा मेसेज. रियाचा फोन मी बंद केला आणि माझं विचारचक्र सुरू झालं. याचा अर्थ मोहनने दुसरा नंबर वापरून रियाला मेसेज केला आणि कुहू बीचवर बोलावून घेतलं. तिथं ती गेल्यावर तिला विषारी चॉकलेट दिलं. तिला कॅडबो कंपनीचं चॉकलेट खूप आवडतं हे मोहनला माहीत असणारच. त्याने त्याच कंपनीचं चॉकलेट आणलं ज्यात त्याने आधीच विष घालून ठेवलं असेल. रियाने ते चॉकलेट लगेच खाल्लं आणि काही मिनिटातच रियाने प्राण सोडला. रिया मेलेली बघताच मोहन त्याच्या घरी चुपचाप येऊन बसला.
त्यांच्या भेटीचा कोणी साक्षी नाही की पुरावा नाही. आपण सहज सुटून जाऊ असं मोहनला वाटलं असेल. हरकत नाही. हा फोन कोणाच्या नावावर आहे हे मी बघूच शकतो असा विचार करून मी काही सॉफ्टवेअर्सच्या आधारे तो फोन कुणाच्या नावावर आहे ते बघितलं तर मला कळलं की तो नंबर विजय निनावे ह्या माणसाच्या नावावर आहे. मी त्या नावावरून सोशल मीडिया अकाउंट्स चेक केले. त्यावरून मला एक फोटो दिसला जो बघून मी चक्रावूनच गेलो. त्याच्या एका सोशल मीडिया अकाउंटवरूनच मला त्याचा पत्ता मिळाला. त्याच्याकडे जाऊन मी त्याची कसून चौकशी केली. पोलिसांच्या नावाची धमकी देताच त्याच्या तोंडचं पाणी पळालं. त्याने मला एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिली ज्यामुळे या रहस्याचा उलगडा झाला. मी लगेच इन्स्पेक्टर नायकांना कळवून श्री जहागीरदारांकडे रवाना झालो. श्री जहागीरदारांना मी खुनी सापडल्याचे फोनवर सांगितले. श्री आणि श्रीमती जहागीरदार यांना विचारले, माझ्या मुलीला कुणी मारले? तो कोण आहे? त्याला माझ्यासमोर आणा, मी त्याला धडा शिकवतो. श्री जहागीरदार रागाने थरथरत होते. मला तुमचा राग समजू शकतो श्री जहागीरदार, कृपया शांत व्हा. कृपया मला आणखी थोडा वेळ द्या. मी तुमच्या मोठ्या मुलीला आणि तुमच्या जावई बुवांनाही इथं बोलावलं आहे. तसंच ऋतुजा, मोना आणि मोहनलाही बोलावलंय. त्यांनासुद्धा अपराधीचे नाव जाणून घ्यायचे असेल. मी काही वेळाने ऋतुजा, मोना, मोहन आले. थोड्या वेळाने जहागीरदारांची मोठी मुलगी आणि तिचा नवरा आले आणि श्री जहागीरदार यांच्या जावयाने उत्सुकतेने विचारले, दोषी कोण आहे आणि तो कोठे आहे? रिलॅक्स श्रीराज, मी तुम्हाला सगळं सांगणार आहे, मी शांतपणे म्हणालो. मी लगेच एक फोन केला आणि तेवढ्यात विजय निनावे हजर झाला. श्री व सौ जहागीरदाराने आणि त्यांच्या मोठ्या मुलीने, जावयाने, सगळ्यांनी त्याला विचारले, तू कसा काय आत आला? काही काम आहे का? मीच त्याला बोलावलंय. सगळीकडे त्याच्या आणि माझ्याकडे प्रश्नार्थक नजरेने बघू लागले. ते बघून मी म्हणालो, मला कळतोय तुमच्या मनातला गोंधळ आणि म्हणूनच जास्त न ताणता मी सगळं सविस्तर सांगतो. हे बघा, हा आहे रियाचा फोन. ह्या फोनवर ज्या संध्याकाळी रिया घरातून बाहेर पडली त्याच्या एक तास आधी एक मेसेज आला. मी हे सांगत असताना तिथे उपस्थित असलेली एक व्यक्ती सारखा घाम पुसू लागली. पुढे मी सांगू लागलो, तो मेसेज मोहनने दुसऱ्या एका वेगळ्या नंबरवरून केला होता. मी असं म्हणताच मोहन उसळून मी नाही केला मेसेज असं म्हणू लागला. त्याला हातानेच शांत राहण्याची मी खूण केली, तसा तो जागेवर बसला.
क्रमशः. पुन्हा मी सांगणं सुरू केलं. हं, तर त्या मेसेजमध्ये मोहनने रियाला कुहू बीचवर संध्याकाळी सात वाजता बोलावलं होतं. तो नंबर वेगळा असल्याने रियाने मोहनला विचारले की हा तुझा नेहमीचा नंबर नाही. त्यावर मोहनने मेसेजमधून उत्तर दिलं की त्याचा फोन चार्जिंगला असल्याने त्याने तात्पुरता मित्राचा फोन घेऊन मेसेज केलाय. रियाला ते पटलं. तिनं कुहू बीचवर येण्याचं कबूल केलं आणि त्याप्रमाणे ती घरून निघाली. तिथं गेल्यावर तिला मोहन न दिसता एक वेगळीच व्यक्ती दिसली, जिने तिला विषारी चॉकलेट दिलं, जे खाऊन ती मरण पावली. माझं वाक्य पूर्ण होण्याआधीच श्री जहागीरदारांचे जावई त्रासिकपणे म्हणाले, अहो डिटेक्टिव्ह राघव, केवढं कन्फ्यूज करताय आम्हाला. मोहनने मेसेज केलाय म्हणता, मग तो इथंच आहे ना, त्याला अटक का करत नाही लगेच? अहो, कारण खरा गुन्हेगार तो नसून तुम्ही आहात. मी असं म्हणताच प्रत्येकाने आश्चर्याची प्रतिक्रिया दिली. सगळ्यांना धक्का बसला. राज गुन्हेगार? श्री जहागीरदारांची मोठी मुलगी सिया म्हणाली. जावई बापू गुन्हेगार? हे कसं शक्य आहे? श्री व सौ जहागीरदार सोबतच म्हणाले. मी गुन्हेगार? ते कसं? एका हाताने घाम पुसत राज म्हणाला. कारण ज्या नंबरवरून मोहनच्या नावाने रियाला मेसेज आला होता तो तुम्हीच तुमचा ड्रायव्हर विजय निनावेंच्या फोनवरून केला होता. आता कृपया असं नका म्हणू की हे खोटं आहे म्हणून, कारण माझ्याजवळ पुरावा आहे. असं म्हणून मी त्यांना माझ्या फोनवरचा एक फोटो झूम करून दाखवला. हा फोटो मला विजय निनावेंच्या सोशल मीडिया अकाउंटवरून मिळाला. ह्यात तुम्ही तुमच्या सासरेबुवांच्या बाजूला बसलेले आहात आणि हा विजय त्यांना पुष्पगुच्छ देतोय. बहुतेक हा श्री जहागीरदारांच्या एकसष्टीचा कार्यक्रम दिसतोय. त्यात तुम्ही जे ब्रेसलेट घातले ते अजूनही तुमच्या हातात आहे. त्यातील एक हिरा रियाच्या कारमध्ये मला सापडला होता, जो मी तेव्हा जपून ठेवला होता. तो असा कामी येईल ह्याची मात्र मला तेव्हा कल्पना नव्हती. सगळ्यात आधी जेव्हा मी चौकशीसाठी इथे आलो तेव्हा त्या दिवशी तुम्ही ते ब्रेसलेट घातलेलं नव्हतं, नाहीतर तेव्हाच मला कळलं असतं. मी हो, पण त्यानं सिद्ध काय होतं? तो हिरा त्याच दिवशी पडला कशावरून? राज.
दुसरा पुरावा म्हणजे हे तुमचे ड्रायव्हर. त्यांनी कबूल केलंय की काल संध्याकाळी तुम्ही पाच वाजता तुम्ही त्यांचा मोबाईल काही काळापुरता घेतला होता आणि त्याच वेळेस रियाला मेसेज आलेला आहे. या उपर रियाला तुम्ही जे चॉकलेट दिलं त्याचं रॅपर ही मी जपून ठेवलं आहे. त्यावरचं फिंगरप्रिंट्स तुमच्या फिंगरप्रिंट्सशी जुळले की शंकेला वावच राहणार नाही, बरोबर? मी आता जवळच्या जारमधील पाणी ओतून राजने घटाघट पिले. त्यामुळे आता बऱ्या बोलाने सांगा सगळं. मी राजने अडखळत बोलणं सुरू केलं. खरंच मला तिला ठार मारण्याची इच्छा नव्हती, पण माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. श्री जहागीरदार यांनी एकसष्टाव्या वाढदिवसाच्या निमित्ताने जाहीर केले होते की कंपनीचे सर्व अधिकार ते रियाला देत आहेत, कारण ती तिचं कॉलेज सांभाळून कंपनी व्यवस्थित मॅनेज करत आहे म्हणून. हे त्यांचं विधान ऐकून मला फारच अपमान वाटला. मला वाटले श्री जहागीरदार यांनी हेतुपुरस्सर माझ्याकडे दुर्लक्ष केलं. त्यांना असं का वाटलं असेल की राज कंपनी सांभाळण्यास सक्षम आहे? काय करायचं? सर्व अधिकारी माझ्या हातात येतील म्हणून मी काय करावं? आणि अचानक माझ्या मनात एक विचार आला. मला मोहन आणि रियाच्या नात्याबद्दल माहीत होतं, म्हणून मी त्याचा फायदा घेण्याचा विचार केला आणि मी मोहनच्या नावाने विजयच्या फोनवरून रियाला मेसेज केला. त्या दिवशी संध्याकाळी मी रियाला कुहू बीचवर आमंत्रित केले. ती आली आणि तेथे मला पाहून आश्चर्यचकित झाली. मी तिला सांगितले की मी माझ्या बिझनेस क्लायंटला भेटायला आलो आहे. मी तिच्याशी थोडं इकडतिकडचं बोललो आणि तिला चॉकलेट दिले, कारण तिला चॉकलेट्स फार आवडत असल्याने तिने लगेच चॉकलेट घेतले आणि खाल्ले. मी लगेच तिथून माझ्या कामावर निघालो, पण निघत असताना तिच्या कारच्या दारात माझं ब्रेसलेट अडकलं, जे मी जोरात ओढून काढलं. त्यात त्याचा एक हिरा तिथं कारमध्येच पडला. त्याकडे माझं लक्षच नव्हतं. मला वाटले मी जे काही हवे ते साध्य केले, परंतु हा माझा गैरसमज होता. दुर्दैवाने मी डिटेक्टिव्ह राघवच्या जाळ्यात अडकलो. माझ्या बहिणीबरोबर तू असं कसं केलंय? राजच्या पत्नीने आरडाओरडा केला आणि तिच्या पतीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. शांत व्हा मॅम, आता दोषींना हाताळण्याचे काम पोलिसांचे आहे. मी इन्स्पेक्टर नाईक आले आणि राजला अटक करून घेऊन गेले. माझा जावई खरोखर क्रूर आहे याची मला जाणीव नव्हती. मी त्याच्याशी माझा मुलगा असल्याप्रमाणे वागत होतो, पण त्याने आपला खरा चेहरा दाखवला. श्री जहागीरदार आपल्या हाताने चेहरा झाकून म्हणाले. त्यांच्या डोळ्यात अश्रू उघाळले.
सौ जहागीरदार आणि सियाही रडू लागल्या. मी सर्वांना शांत करण्याचा प्रयत्न करत होतो, पण मला त्यांना शांत करण्यासाठी योग्य शब्द सापडत नव्हते. ऋतुजा, मोना, मोहन हतबुद्धपणे बघत रडत होते. निष्पाप रियाचा स्वार्थाने आंधळा झालेल्या राजमुळे हकनाक बळी गेला होता. धन्यवाद.